भयंकर केसवाढीसाठी आणि केसांसंबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी शंभर टक्के नॅचरल असा हा घरगुती उपाय नक्की करा. केस दहा पटीने वाढायला लागतील, केस गळती थांबेल, त्याचसोबत केस दाट आणि स्मूथ आणि सिल्की देखील होतात. त्यासोबतच जर पांढरे अवेळीच केस होत असतील तर त्यावरती देखील हा उपाय परिणामकारक ठरतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. यासाठी आपल्याला इथे काय काय लागणार आहे चला तर मग बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे मोहरी, जी की आपल्या घरामध्ये असते. मोहरी आपल्या केसांना परिपूर्ण असं संरक्षण देते, म्हणजे यामध्ये असतात omega three, omega six fatty acid, त्यासोबतच यामध्ये व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतं, जे आपल्या केसांना मजबूती देण्याचं काम करतं. यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. साधारण दोन चमचे मेथीदाणे आपण घेतलेले आहेत. मेथीदाणे आपल्या केसांसाठी अमृतासारखे आहेत. यामध्ये प्रोटीन आणि निकोटिनिक ॲसिड आपल्या केसांना आतमधून असं पोषण देतं. त्याचसोबत यामध्ये लेसिथिन असतं, जे आपल्याला केसांना मजबूती आणि सॉफ्टनेस म्हणजे शायनी बनवतं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे दोन चमचे जवस. जवसाला वेगळी भरपूर अशी नावं आहेत, जसं की अलसी किंवा अजून बरेच नावांनी याला ओळखलं जातं. जवसाची चटणी बनवली जाते आणि वेगवेगळ्या पदार्थामध्ये याला वापरतात. हे देखील आपल्या घरी नक्कीच असतं. यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे आपल्या स्कॅल्पला जे खूप जास्त असं हेल्दी ठेवतं. सेन्सिटिव्ह जर तुमची स्काल्प असेल किंवा इचिंग होत असेल, खाजवत असेल, त्याचसोबत ड्राय असेल तर त्याला हायड्रेट करण्याचं काम देखील जवस करतं. यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ. साधारण एक दीड चमचा मी काळे तीळ इथे घेतलेले आहेत. काळ्या तिळामध्ये असलेलं omega three, omega six fatty acid आपल्या केसांना केसवाढीमध्ये आणि कोलेजन बूस्ट करण्यामध्ये मदत करतं. त्याचसोबत केस आतमधून हायड्रेट ठेवण्याचं काम देखील काळे तीळ करतात, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि पांढरे केस कमी होतात. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे रोजमेरी. इथे बघा, रोजमेरी हे खूप कमी असं उपलब्ध असणारी गोष्ट आहे, त्यामुळे याला तुम्ही स्किप करू शकता किंवा तुमच्या जर आजूबाजूला किंवा तुमच्या घरामध्ये रोजमेरीचं रोप असेल तर ते देखील तुम्ही वापरलं तरी चालेल. तर रोजमेरी इथे मी मार्केटमधून विकत घेतलेली आहे, जी आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे आणि इथे साधारण मी याला एक ते दीड चमचा वापरत आहे. तुम्हाला जर रोजमेरी मिळाली नाही तर तुम्ही याला स्किप देखील केलं तरी चालेल, कारण की बाकी ज्या आपण वस्तू घेतलेल्या आहेत त्या केसांसाठी खूपच जास्त फायदेशीर आहेत, त्यामुळे तुम्हाला यामध्ये देखील ते सर्व पोषक तत्व मिळतील. तर इथे बघा, आता यानंतर याला कसं वापरायचं ते बघूयात. तर इथे मी आता रोजमेरी एक दीड चमचा घेतलेलं यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मेथीदाणे टाकायचे आहेत आणि त्यानंतर मोहरी आणि जवस आणि काळे तीळ आपण सर्व या गोष्टी एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते.
यानंतर बघा, हा उपाय जो आहे तो प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. तुम्ही एकदा करून बघा, चार पाच महिने तुम्हाला हे परत करायची गरज पडणार नाही. एकदा पहिल्याच वेळेस तुम्हाला एवढा छान फरक जाणवेल की अगदी आश्चर्यचकित व्हाल. इथे बघा, त्याला मिक्सरमध्ये मी छान असं फिरवून घेतलेलं आहे. पावडर याची आपण तयार केलेली आहे. ही पावडर मी एकदाच अशी वर्षभराची म्हणू शकता बनवून ठेवलेली आहे. पाहिजे तेव्हा मला याचा वापर करता येतो आणि असं नाही की प्रत्येक वेळी पावडर घेऊन वापरावी लागते, अजिबात नाही. या पावडरला देखील आपण प्रोसेस करणार आहोत. या पावडरचे फक्त दोन चमचे घेऊन पुढचे सहा महिने लागणारं हंड्रेड पर्सेंट नॅचरल तेल आपण या प्रोसेसमध्ये बनवणार आहोत आणि खूपच सोपा उपाय आहे आणि हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळतो. प्रत्येक केसांसंबंधित समस्या तुमची दूर होईल आणि जर तुमचे केस खूप असे कर्ली, जसं की म्हणलं तुमचे स्ट्रेट देखील केस होतील, मऊ होतील, पांढरे केस अवेळीत झाले असतील तर त्यावरती देखील याचा रिझल्ट मिळतो. मी स्वतः अनुभवलेला आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आता बघा, दोन चमचे साधारण मी ते हे पावडर घेतलेलं आहे. तर याला आपल्याला एका भांड्यामध्ये टाकून इथे छोटीशी मी कढई वापरत आहे. याला गॅसवरती ठेवून आपण थोडंसं भाजून घ्यायचं आहे. एवढं भाजायचं की हे थोडंसं असं काळसर होईल. अगदी काळं कुट्ट जाळून टाकायचं नाही. थोडंसं काळसर व्हायला लागलं किंवा यामधून असा धूर निघायला लागला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे जी प्रोसेस आहे ती करणं खूप महत्त्वाची आहे, कारण की आपण सहा महिन्यासाठी तेल स्टोअर करून ठेवू शकतो किंवा वर्षभरासाठी, एक दोन तीन महिन्यासाठी, तर ते खराब होऊ नये त्यासाठी ही प्रोसेस आपल्याला करणं गरजेचं आहे. तर इथे आपण याला असं थोडं मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे, फुल गॅसवर नाही. यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बिया वापरलेल्या आहेत, जसं की मेथीदाणे, तीळ, जवस आणि या बिया इन्स्टंट रिझल्ट मिळवून देण्यासाठी खूपच जास्त प्रभावशाली आहेत. त्याचसोबत याचा जो रिझल्ट आहे तो हंड्रेड पर्सेंट मिळतो आणि नॅचरल आहेत, घरामध्ये सहज उपलब्ध होतात. त्यामुळे तुम्ही याला लगेचच बनवून बघा. आणि इथे मी असे भरपूर अजूनही वेगवेगळे उपाय सांगितलेले आहेत, चॅनलवरती तुम्ही बघू शकता. तुम्हाला जो त्रास आहे त्यानुसार तुम्ही वेगवेगळे उपाय करू शकता. पण आज हा हा पहिला असा उपाय आहे जो की प्रत्येक समस्येवरती तुम्हाला रिझल्ट मिळवून देणार आहे. प्रत्येक समस्येसाठी तुम्ही याला वापरू शकता, जसं की केस गळती, केस पांढरे होणे, केसांची शायनिंग निघून जाणे, केस वाढत नसतील किंवा डॅन्ड्रफ झालेला आहे, स्काल्पमध्ये इचिंग आहे, त्यासाठी देखील तुम्हाला हे फायदेशीर ठरतं. आता बघा, याला थोडंसं असं धूर यायला सुरुवात झाली होती की मी गॅस बंद केलेला आहे. थोडंसं आपण याला असं काळसर छान भाजून घेतलेलं आहे. आणि या तेलाची सर्वात जास्त खासियत तर मला अशी वाटते, याला बनवणं असं खूप सोपं आहे, त्याचसोबत यामधून सुगंध खूप छान येतो. आता इथे बघा, यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कोकोनट ऑइल. तर इथे मी कोकोनट ऑइल वापरत आहे, तुम्ही कोणतंही तेल इथे वापरू शकता. बेस ऑइल कोणतंही आपल्याला घ्यायचं आहे जे तुम्हाला केसांना रेग्युलर लावायला आवडतं ते, पण कसं खोबरेल तेल एक तर चांगलं असतं आणि सर्वजण वापरतात, सर्वांना सूट देखील होतं, त्यामुळे इथे मी कोकोनट ऑइल वापरलेलं आहे साधारण एक वाटी.
तर आता बघा यामध्ये आपल्याला हे तेल टाकून याला दोन ते तीन तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तुम्ही जर हे रात्री केलं तर सकाळीपर्यंत हे तुम्ही असंच जरी ठेवलं तरी चालतं. फक्त यामध्ये हे छान असं मर्ज झालं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे. यामधील जे पोषक तत्व आहेत ते तेलामध्ये व्यवस्थित असे मिक्स झाले पाहिजेत, हे आपलं इथे उद्देश आहे. तर याला आपल्याला असंच ठेवायचं आहे. त्यानंतर बघा आता दोन तीन तास झालेले आहेत, तर मी याला छान असं ढवळून घेतलं. याला आपल्याला गॅसवरती ठेवून थोडंसं गरम करायचं आहे, जास्त नाही, अगदी थोडंसं, म्हणजे कोमट जरी केलं तरी चालतं. तर फक्त कोमट करायचं आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे तेल मी माझ्या केसांवरती देखील तुम्हाला लावून दाखवणार आहे. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत याला कोणीही लावू शकतं. जरी तुम्हाला केसांसंबंधी समस्या नसतील तरीही तुम्ही या तेलाचा वापर करा, म्हणजे भविष्यात कधी तुम्हाला त्या समस्या येणार नाहीत. तर याला आपण आता गाळून घेतलेलं आहे आणि हे तेल थोडंसं आता कोमट आहे. अजून आपण याला रूम टेम्परेचरवरती आणणार आहोत आणि त्यानंतर याचा आपण केसांवरती कसं याला लावायचं ते देखील बघणार आहोत. तर हे आठवड्यातून एकतर तुम्ही दररोज याला लावू शकतात, काहीच हरकत नाही जर तुम्ही दररोज तेल लावत असाल. कारण की मागच्या व्हिडिओमध्ये मला भरपूर कॉमेंट्स आल्या की आंघोळीनंतर आम्ही तेल लावतो तर हे लावलं तर चालेल का? अगदी चालतं, पण बरेच जण आजकाल तेल जास्त लावत नाही, त्यामुळे केस धुण्याच्या दोन ते तीन तासा अगोदर हे तेल नक्की लावा आणि त्यानंतर केस तुम्ही धुवू शकता किंवा रात्री तेल लावून सकाळी जरी केस धुतले तरी चालेल. आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा हे आपल्याला तेल लावायचं आहे केसांच्या मुळाशी आणि केसांवरती अशा प्रकारे हळूहळू मालिश करीत याला अप्लाय करायचं आहे. इन्स्टंट असा तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल. केस असे स्मूथ सिल्की दिसतात, शायनी होतात, त्याचसोबत हळूहळू केस गळती कमी होते, पांढरे केस कमी होतात, त्याचसोबत केस वाढायला लागतात. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.